थेंब पण सांग ना, 1 नंबर 2 नंबर ते पण सांगून टाक तुझ्याच ह्याच्यात.
हो हो. मैत्रिणींनो, आज स्वतः ब्राह्मण महिला मंचच्या अध्यक्षा विजयाताई आज आपल्याला अष्टदळाची रांगोळी सांगणार आहेत. या रांगोळीचं विशेष महत्त्व असं आहे की पहिला थेंब सुरू केल्यापासून संपेपर्यंत कुठेही ही रांगोळी रेषा बदलायची गरज नाही, अखंड आहे. एकापासून सुरू केली की पुन्हा एकापर्यंतच येऊन थांबते. आणि आता त्या सुरू करतायत. 5 थेंबांची रांगोळी आहे ही. मध्यभागी सेंटरचा एक थेंब आहे तो. त्यानंतर आपल्या लक्षात यावं म्हणून मुद्दाम 5 कलरची रांगोळी त्यांनी घेतलेली आहे. वेगवेगळ्या रंगाचे थेंब त्यांनी जोडलेले आहेत, घेतलेले आहेत आणि आता ती रांगोळी आपल्याला त्या काढून दाखवत आहेत. तर चला तर मग पहा आणि नक्की काढा.
रांगोळी काढायला खूप सोपी आहे. 1चं 3ला, 3चं 5ला,
5ला.
5चं 2ला, 2चं 4ला आणि 4चं 1ला. याच क्रमाने सातत्याने रांगोळी काढत चालायची. 1चं 3ला, 3चं 5ला, 5चं 2ला, 2चं 4ला आणि 4चं 1ला. 1 ते 3, 3 ते 5, 5 ते 2, 2 ते 4, 4 ते 1, 1 ते 3, 3 ते 5, 5 ते 2, 2 ते 4 आणि 4 ते 1, 1 ते 3, 3 ते 5, 5 ते 2, 2 ते 4 आणि 4 ते 1, 1 ते 3, 3 ते 5,
3 5 2 3. 4 ते 1. 3 5
5 ते 2, 2 ते 4, 4 ते 1, 1 ते 3, 3 ते 5, 5 ते 2, 2 ते 4, 4 ते 1, 1 ते 3, 3 ते 5, 5 ते 2, 2 ते 4 आणि 4 ते 1.
3 3 ते 5 2 2 ते 4 1. म्हणजे तुम्ही पहिला बिंदू जिथून उचलला तिथेच आणून जोडलात ताई. खूप
हो, शेवटपर्यंत पुन्हा तार उचलायची गरज पडत नाही आणि यालाच एक तारी अखंड रांगोळी म्हणतात.
फार सुंदर.
आपली संस्कृती जर आपल्याला याच्यातून जपायची असेल तर आपल्या एकता आणि अखंडतेचं प्रतीक म्हणून मला अपेक्षित आहे की येत्या गुढीपाडव्याला अर्थात चैत्र प्रतिपदेला सर्व ब्राह्मण भगिनींच्या दारामध्ये त्यांनी आपल्या अंगणात ही अखंडतेचं प्रतीक काढावं आणि वेगवेगळ्या रंगांनी सजवून स्वतःच्या नावासह आपल्याला हे पाठवावं, जेणेकरून अखंड भारत एकता अभियान आपल्याला चांगल्या प्रकारे राबवता येईल.
आणि